हो भूषणचे बाबा, नऊ वाजले ना, उठा ना, उठा हो, होळी आहे, त्यातल्या त्यात त्या सामान आणावं लागल.
आई आई ग कंबर, आई ग लय अंग दुखू राहिलं व. ते भूषणले पाठवणं भूषणले पाठवणं सामान आणाले, मला काही आता उठाय नाही वाटू राहिलं व, लय दुखू राहिलं बा अंग.
बापा आज ऐन सणाच्या दिवशी असं अंग दुखू राहिले, हे दाखवू राहिले, असं करू राहिले तुम्ही. हा रोज तर तुम्ही लवकर उठत असता, आज काय झालं तुम्हाला एवढं अंग दुखायला बा?
अहो काय सांगू तुले, अं, काल मोतीराम काकानं माया पूर्ण महिन्याचा खर्चला काढून घेतला ना, लयच काम ते काय बाबा काय सोडून दे, ते धुरा साफ करून घेतला, ते काय कोबा टाकाले बाबा सगळं माल बनवा लावला.
बापा आतापर्यंत तुम्ही म्हणत झालं की काहीच काम नाही, मस्त जात आणि चक्कर मारून वापस यायचं, आरामच आहे म्हणत जा तुम्ही तर.
हो ना, आतापर्यंत ते उत्तम काका काही वावरात ये नाही, मा भरशावरच होतं सगळं, त्यामुळे टेन्शन नव्हतं मले, आरामात मा मनानं कधी जा आणि कधी या, काम केलं तर केलं नाही तर नाही केलं. पण आता ते मोतीराम काकानं घेतला ना कारभार हाती, आता ते जातीनं लक्ष टाकू राहिलेत आणि सगळं काम करून घेते. ते एक तर गडी नाही सांगत, सगळं काम स्वतः करते, मले करायला लावते. आता त्यानं केलं म्हटलं मले करायला लागेल ना मालकानं काम केल्यावर, काय लयच पाला पडू राहिला.
जाऊ द्या ना मग, द्या ना काम सोडून दुसरं काम पाहता येते ना.
अ, दुसऱ्या कामाचं पण ते पहिले आपल्या अंगावर पैसे घेतलेले आहे ना आपण, काका जोडून गोल बोलून बोलून आपण पैसे नाही घेतले का शिल्लक सल्लक, आता ते पैसे फिटल्याशिवाय थोडी आपल्याला सोडता येते, नाही तर पैसे द्यायला लागेल ना, पाहा लागेल कुठून तरी पैसे गिसे आणावं लागेल बा, देऊन टाका लागेल आणि एकदाच मोकळं व्हावं लागेल. अरे शिवलाल आहे का घरी? हम्म आला वाटते शनी मानगुटीवर बसाले बा, ते वेताळासारखं माझी मानगुट काय सोडत नाही वाटते बा हे भूत. हो शिवलाल घर नाही का? जाय ते मोतीराम काकाला सांग म्हणा झोपून आहेत म्हणा ते, ते म्हणा तब्येत नाही म्हणा तिची बरोबर, एकदम सिरियस आहे म्हणून सांग.
आज कामाला जात ना का मग तुम्ही?
आम्हाला जाऊन का मारून टाकतं काय? कालच ते किती पाला पाळला, आज जर गेलं तर बाई तर कंबर तर बा कामातूनच जाते, मी उठतच नाही जागेहून. सांग पटकन ते नाही तर घरात यायचे आणखी. अरे बाई शिवलाल नाही का हो घरी?
काय घरी जायचं झोपून आहेत ते. काय त्याची तब्येत लय बिघडली बा रात्रीपासून, काय झालं ते लय अंग दुखू राहिलं म्हणते त्याचं.
हम्म अंग काऊन नाही दुखणार? आतापर्यंत कोणाच्या इकडे कामाला गेला तरी ते इमानदारीने काम नव्हता करत ना. काल पहिल्यांदा त्यानं इमानदारीसारखं काम केलं ना. येरी काय आता हे काही आज कामाला येणं येते असं वाटत नाही. जाऊ दे, त्यापेक्षा आपणच मोठेपणानं सुट्टी देऊन द्याव त्याले. बरं ठीक आहे बाई, त्याला सांग मी म्हणा आज काही कामावर नाही आला तरी चालते म्हणा, आज होळी आहे येरी, सुट्टी घेऊन घे म्हणा. मी जातो आता वावराकडे एक चक्कर मारून येतो, बाकी मग काही काम काही आज नाही आहे. बरं जास्त बरं नसेल वाटत तर दवाखान्यात जा म्हणा, काय पैसे गिसे पाहिजे असेल तर घेऊन जा म्हणा घरून.
बरं ठीक आहे.
जमलं भाऊ जगण्या, सगळ्या चाकोल्या सुकल्या आपल्या, मस्त एक नंबर. चल घे लवकर दोरी, वय लोक सुते त्या वय लवकर हारा बनव. भूषणदा एका हारीत किती शंभर चाकोल्या वयाच्या का? हो आपण ते आधीच्या जे केलेले आहे ते पाचशे एक पाचशे एकच्या केल्या ना आपण चार हारा, मग आता हे शंभर शंभरच्या करू लाईन्या लाईन्या. दादा मला एक देशील ना लाईनी हार? हो घेजो ना, लय मोठे हारा होते तिकडे आपल्या आधीच्या बनवलेल्या आहेत हारा, घेजो तू. आले का सगळेजण? चला आणि ते आपल्याला आता होळीची तयारी करायला लागेल ना. हो ते बरोबर आले का मारती, पण यावर्षी का लाकडं लाकडं नाही का कोणाच्या तिथं? आता लाकडं लय कमी झाले भाऊ, आता लाकडं आपल्याला भेटणं मुश्किल आहे. लाकडाचं काय बी तिकडे जाऊन वावराच्या तिकडं, तिकडे त्या धरणाच्या तिकडे जाऊन आपण बैलगाडी घेऊन जाऊ आणि आणता येते राहते तिकडे ते धरणाच्या त्या काटावर पडलेले राहतात ना लाकडं कितीतरी.
कायचं बे मारती, ते धरणाचं पाणी आटलंच नाही ना भाऊ, आणखी काहीच पाणी आटलंच नाही भाऊ. तिकडे जायला गाडी जायला चान्स नाही, त्या रस्त्याने जातही नाही, तिकडे लाकडं भेटतही नाही आपल्याला भाऊ. आपल्याला आता इकडे गावातच पाहा लागते कुठेतरी.
गावात मग कोणाच्याच खळतीत लाकडं नाही का? काही गौऱ्या गिवऱ्या कोणी बनवलेले असेल ना? लाकडं फक्त भाऊ शांताराम काकाच्या खळतीत आहे, तिथं लय मोठे लाकडं आहे, पण ते काही हे घेऊ देणार नाही आपल्याला. अबे घेऊ देणार नाही म्हणजे काय विचाराचं काय ले, गपचूप घ्यायचे ना आपले चालले. एकदा इथं आणल्यावर काय माहित पडते कोणाच्या याच्यातले होईन काय होय. आहे का पण तिथं लाकडं आहे का नक्की? लाकडं आहे ना, लागेल तेवढ्या ढीगच्या ढीगच आहे तिथं. मग एक काम करावं लागेल भाऊ आपल्याला, आता जाऊन आणायला लागेल आपल्याला लाकडं. काऊन माहितीये का, आता दुपारचे शांताराम काका काही घराच्या बाहेर निघत नाही, उन्हाच्या ना ते भाऊ घराच्या बाहेर नाही निघत, कूलर मध्ये मस्त झोपलेले असते तर. म्हणून आता पटकन जाऊन आपण घेऊन येऊ. एक तर भाऊ दुपारून मग झाबरू येऊ राहिला, झाबरू आला की मग ते काय आपल्याला काय चोरू देत नाही. आता ते चांगला माणूस झाला ना का डिटेक्टिव्ह झाला ना ते, म्हणून आपल्याला काय चोरू देणार नाही ते. त्यापेक्षा मग आता जाऊन आणू. बरं चला मग, चाल पटकन लवकर. मारती दा मी येऊ का रे? हे काय काम आहे बे आमच्या मोठ्यामध्ये, जाणं तू त्या जगणे गिण्यासोबत जाणं, तिकडे चाकोल्या गिवल्या करू लागाले. तुला उचलते तरी काय एखादा लाकूड घेऊन पडला गेला तर बसा लागल. नाही नाही, येतो ना मारते आम्ही, येतो भाऊ मी. लाईन लाकूड देतो माझ्यावर. नाही म्हटलं ना बे एकदा, चल होय लवकर. हट हट पटकन. मला येऊ देत ना तू? थांब थांब मी थांब बा मारत्या. ए मारत्या म्हणता का बे, एक कासाली दिले का तुया? चल, हट, हट, हट. मारत्या लेकाचं येऊ दिलं नाही मला. हा येऊ दिलं असतं काय झालं असतं? हा थांब त्याला सांगतो. हा त्याला आता मारच खाला होतो मी, थांब ना. आयडिया आहे माझ्यावर बरोबर, थांब ना. आता पाय ना कसं येईल मार खाला तुम्ही, मारच खाला होतो सगळ्यालेच. चला ते लाकडं आणायच्या आधी पहिले काम करायला लागेल पटकन मला. बापरे लारे त्या एवढे लाकडं असल्यावर तर काही टेन्शनच नाही, आपली होळीच होऊन जाते. अबे किती लागला पाणी ढीकच्या ढीक.
हो मारती, घे ना मग पटापट, एक एक घ्या ना पटापट, आणखी शांताराम भाऊ याचे ना.
अरे काय टेन्शन नका घेऊ ना, शांताराम भाऊ दुपारचे बाहेर नाही निघत ना, उन्हाचे बाहेर नाही निघत ना. मी सांगितलं ना तुले, ते मस्त कूलर मध्ये झोपलेलं असेल आरामात, ते येत नाही इकडे आता. काय टेन्शन नको घेऊ, आरामात आपण नेणं होते सगळेच्या सगळे लाकडं लाकडं नेऊ आपण.
चाल ना मग, तरी एवढी लाकडं न्यायला आपल्याला वेळ नाही लागणार का? चाल पटापट.
बरं एक काम कर तू, हे जरा वरचे वरचे दोन चार लाकडं काढून दे बरं आमच्याजवळ, मग खालचे खालचे आपल्या पटापट नेता येते.
बरं ठीक आहे, थांब काढतो वरचे.
बरं, काय झालं बे भाण्या, काहून खाली उतरला?
अबले का मारतील का ते मगाशीले का तो ते झिंगुरले काहीतरी बोलला ना तू मगाशी, येऊ दिलं नाही आपल्यासोबत. त्यानं जाऊन शांताराम भाऊला सांगितलं वाटते भाऊ, ते शांताराम काका येऊ राहिले भाऊ, ते दोघं जण ते पण तिकडून येऊ राहिले.
अरे चाल पटकन चाल चाल, ते याच्या आधी आपण पटापट एक एक लाकूड घ्यावू. चला पया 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 रे. शांताराम काका चालले वाटते ते, चला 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 पटकन शांताराम काका.
ए, थांबा रे थांबा रे, कोण रे? रे बिलेकाचे सापडले पाहिजे होते रे महाकपाचे का त्यात ते चांगला झ- झपका दिला असता म्या. तरी सात आठ लाकडं नेले. थांबा रे तुम्ही, थांबा थांबा, मला कुठे जाता तुम्ही? मारते असेल देणक्या सगळे हे करणार ते सर, ते तेच पुढे पुढे करते. जाऊ दे, पाहतो ना मी त्याले, सांगतो त्याले, थांब ना.
मारतील का यावर्षी का लाकडं कमी आहे बे?
ते आणत होतो ना शांताराम भाऊचे तिथे सगळेच लाकडं आणत होतो बरं आपण, पण त्या झिंगून सगळा गोंधळ केला ना, ते जाऊन पचकला ना तिथं. थांब ना, त्याला सोडत नाही मी, ते उद्या पाय ना, उद्या कलरच लाव त्याले, य कलरच्या टाकीतच बुडवतो.
जाऊ दे का त्याच्या कचाट्यात सापडलो नाही आपण, तेच तर बरं आहे. नाही तर शांताराम भाऊले जर सापडलो असतो आपण की आपलीच होडी होती मग, काही खरं नाही, आपली होडीच निघत होती चांगली.
पहिले का आम्ही लहान होतो तेव्हा लय मजा होती का, चाकोल्या किती मोठ्या करत जाऊ आम्ही, बाबा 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 पाच पाच हजाराची एक एक हार करत जाऊ ना मोठमोठी.
यावर्षी जगण्यान केलं वाटते ना, का रे जगण्या तुम्ही केलं वाटते ना बे चाकोल्या?
हो आम्ही केलं ना भूषण दाना, आम्ही सगळे केल्या, हार केले, हार बनवले आम्ही. आणतो ना थोडा वेळानं आणतो. चला मग आता हे होळी गिळी रचून देऊ आपण त्याले, मग ते बाया पूजा गिजा करे बाकी सगळं, मग ते पाहतात मग आता मोठे माणसं येतातच ना नंतर.
मारुती शांताराम भाऊ पाय कसे पाहू राहिले, त्याला माहिती आहे लाकडं आणले म्हणून आपण.
थांब त्याला चिडून पाणी देतो थांब. होय रे होय, पुन्हाची पोळी, शांताराम भाऊच्या धोत्रात घुसली बंदुकीची गोळी.
मारत्या देणक्या, थांब रे तुले मी पाहतो रे उद्या.
चला बा मंडळी, या होळीच्या अग्नीमध्ये तुमच्या सगळ्याचं दुःख दारिद्र्य रोग पीडा सगळं जळून जावो आणि तुम्हाला सुख आणि समाधान लाभो अशीच इच्छा करतो. चला तुम्हा सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कालच्या व्हिडिओला कमेंट करणारे सतीश भाऊ रंगारे, निखिल भाऊ चव्हाण, मिलिंद ताकसांडे, त्याचबरोबर शिवकुमार लांजेवार, प्रकाश भाऊ या सर्वांचे मनापासून आभार. चला मग भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.